आज अ, आपण या ठिकाणी खेड आळंदी विधानसभेच्या रिंगणामध्ये आज या ठिकाणी आलेलो आहोत. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे व्यापारी आघाडीचे प्रदेश सचिव सचिनजी वाघमारे साहेब आणि माजी नगरसेवक सन्माननीय राहुलदादा कांडगे साहेब आज यांच्याशी आपण अ, मुलाखत अ, करतोय. नक्की अ, आज छावा मराठा सेनेच्या अ, अध्यक्षा, महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा संगीताताई नाईकरे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आज आपण विचारूया की अ, वाघमारे साहेबांना की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून महा महायुतीला पाठिंबा केंद्रामधून असून सुद्धा आज खेड आळंदी विधानसभेमधून आपण जो पाठिंबा दिलेला आहे महाविकास आघाडीला, तर ह्याचं नक्की कारण काय, तर ते आपण जाणून घेऊया सन्मान्य सचिनजी वाघमारे साहेब.
सर्वप्रथम मी या ठिकाणी प्रतिकार न्यूजला धन्यवाद देतो. आज महाराष्ट्रभर त्यांच्या माध्यमातून आमच्या बातम्या कायम चालू असते, ते बातम्या देत असतील. खरोखर महायुतीला पाठिंबा असताना सुद्धा महाविकास आघाडीला या मतदारसंघामध्ये पाठिंबा देण्याचं कारण या मतदारसंघामध्ये राहणारा माझा बहुजन समाज, दलित समाज अनेक वर्षापासून अनेक विषयामध्ये वंचित आहे, त्यांची प्रगती नाही, या ठिकाणी त्यांना नोकऱ्या मिळवून दिलेल्या नाहीत, या ठिकाणी राहण्याची किंवा इतर कुठल्याही गोष्टीची आजपर्यंत या ठिकाणी या इथं इथं असणाऱ्या उमेदवारांनी त्यांची कुठलीही प्रगती केलेली नाही. या ठिकाणी अनेक वर्षापासून आम्ही राहत असताना या महायु महायुतीच्या उमेदवारांनी आम्हाला कसल्याही पद्धतीचा या ठिकाणी प्रतिसाद दिलेला नाही, सहकार्य केलेलं नाही. खरोखर इलेक्शन चालू झाल्यापासून या ठिकाणी ज्या दिवसापासून इलेक्शन चालू झालं त्या दिवसापासून आज तागायत आम्हाला महायुतीच्या उमेदवारांनी कसल्याही पद्धतीचं बोलवणं केलं नाही, कसल्याही पद्धतीचा या ठिकाणी मान सन्मान दिला नाही. त्याच विषयाला आम्ही कुठंतरी थांबून आम्ही वरिष्ठांचा आदेश घेऊन गेल्या तीन दिवसापूर्वी या ठिकाणी असणारे या विभागाचे शिरूर लोकसभेचे खासदार माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये नितीनभाऊ गोरे असतील, अतुलभाऊ देशमुख असतील यांच्या समवेत या ठिकाणी असणाऱ्या समाजसेविका छावा मराठा संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा सन्माननीय संगीताताई नायकरे त्यांच्या त्यांचा पूर्ण छावाचा ग्रुप, त्याचप्रमाणे आपल्या चाकण नगर परिषदेचे माजी नगरसेवक सन्माननीय राहुलदादा कांडगे, राहुलदादा युवा मंचाच्या वतीने असंख्य महिलांनी आणि पुरुषांनी या ठिकाणी खासदार साहेबाच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा त्यांना दर्शवलेला आहे. आणि आज या ठिकाणी शेवटची सभा, आज ही विजयाची सभा म्हणून शेवटच्या सभेला आम्ही या ठिकाणी आवर्जून महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाजी शेठ काळे यांना पाठिंबा देऊन बहुमताने निवडून आणण्यासाठी या सभेला बहुसंख्य हजारोच्या संख्येने या ठिकाणी दलित बहुजन समाज एकत्रित होऊन त्यांच्या पाठीमागे उभा राहण्याचा निर्धार केलेला आहे. आणि मी या ठिकाणी या आवर्जून नमूद करतो की या ठिकाणचे उमेदवार जर अतिशय मोठ्या लीडनी निवडून येणार असतील तर ते ती लीड असणार आहे या ठिकाणी असणाऱ्या बहुजन समाजाची, या ठिकाणी असणाऱ्या दलित समाजाची. ही लीड त्यांची कायम या ठिकाणपासून आजपासून बहुसंख्येने वाढत जाणार आहे. कमीत कमी एक लाखाच्या फरकाने या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाजी शेठ काळे यांचा यांचा विजय होणार आहे. मी आव्हान करतो सर्व दलित बहुजन लोकांना की आपलं येणाऱ्या वीस तारखेला मसाली समोरचं तीन नंबरचं बटन दाबून या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाजी शेठ काळे यांनाच या ठिकाणी निवडून द्यायचे आणि या तालुक्याचा दलित बहुजनाचा विकास करणारा नेता या ठिकाणी जो आहे तो फक्त आणि फक्त बाबाजी शेठ काळेच आहे. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय महाराष्ट्र.
साहेब, एक प्रश्न आहे. अ, महायुतीच्या माध्यमातून जे आज आपण महाविकास आघाडीला साथ दिलेली आहे, आघाड्यांना तुमच्या विश्वासात घेतलं नाही?
आतापर्यंत आम्हाला कसल्याही पद्धतीचं या ठिकाणी मतदारसंघामध्ये विश्वासात घेतलेलं नाही, आम्हाला कुठेही बोलवलं नाही, कुठल्याही सभेला नाही, कुठल्या मिटिंगला नाही. ठीक आहे, त्यांनी नाही बोलवलं तो त्यांच्या मोठे मनाचा मोठेपणा आहे, परंतु आज आम्ही आमच्या मनाचा निव उमेदवार या ठिकाणी निवडलेला आहे आणि त्या उमेदवाराच्या पाठीमागं आज आम्ही भक्कमपणे उभा राहणार आहेत. एवढंच या निमित्ताने मी या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद साहेब. अ, आज आपण अ, वाघमारे साहेबांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. तसेच आपण माजी नगरसेवक राहुलदादा कांडगे यांच्या देखील आपण आज अ, प्रतिक्रिया घेतोय. दादा, काय वाटतंय आज या ठिकाणी कुठला उमेदवार येणार, कुणाला साथ?
आता या ठिकाणी मा विकास आघाडीचा उमेदवार बाबाजी रामचंद्र काळे हे शंभर टक्के लीडनी येणार आणि ह्या तालुका हा आपल्याला भयमुक्त करायचा आहे. मग विरोधातला जो उमेदवार आहे हा तीन चार टर्मला आमदार राहिला, पण त्याचं काही मन भरत नाही आणि हे करत असताना जे लोकांवर जो अन्याय चालू आहे ते खोट्या केसेस करतो, हे त्याच्यावर आपल्याला आळा घालत आहे. त्याच्यामुळे आम्ही बाबाजी रामचंद्र काळे यांच्याबरोबर शंभर टक्के अ, उभं राहणार आहे.
कोण कोण खोट्या केसेस करताय?
आता विरोधी पक्ष नेता म्हणला जो आता डोशेवाला अण्णा म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, तो खोट्या केसेस करतोय आणि सगळे त्याचं जे चालू आहे लोकांवर अन्याय चालू आहे, त्याला आम्हाला कुठेतरी रोखायचंय. म्हणून
डोशावाला अण्णा म्हणजे नक्की कोण, नाव काय यांचं?
नक्की कोण डोशेवाला अण्णा म्हणजे आता अख्ख्या तालुक्याला माहिती, इथं तालुक्यात अण्णा कोण आहे, आमदार दिलीप मोहिते हा डोशेवाला अण्णा आहे. डोशेवाला अण्णा का म्हणतो हे पण सांगतो, कारण तो आजपर्यंत लोकांना डोशीत आलाय आणि डोशीतच लोकांवर त्यांनी अन्याय केलेले, या अन्यायाला आम्हाला वाचा फोडायची आणि तालुका भयमुक्त करायचा आहे, म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करतोय.
खरोखरच दादा, आज तुमच्या प्रतिक्रिया प्रतिकार न्यूजच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचतायत. डोशावाला अण्णा म्हणून आज तुम्ही जी प्रतिक्रिया दिलेली आहे त्या प्रतिक्रियेला जनता जागेल आणि अ, वोट ज्या ठिकाणी करायची त्या ठिकाणी करेल. धन्यवाद. आज अ, आपण या ठिकाणी अ, छावा संघटनेच्या अध्यक्षा अ, संगीताताई नायकरे यांच्या देखील आपण प्रतिक्रिया घेतोय. ताई, आपला पाठिंबा कुणाला?
माझा पाठिंबा आमच्या सर्व महिलांचा, छावा मराठा सेनेचा पाठिंबा. मी ते परवा पण सांगितलं लाईव्हमध्ये की आमचा पाठिंबा बाबासाहेब काळे महाविकास आघाडीला आहे. आणि आज मला सांगायचं एकच सांगते मी तुम्हाला की सावित्यम आहे या आमदाराची उभी राहण्याची. फक्त आम्हाला तालुका हा गद्दारांपासून मुक्त करण्यासाठी आम्ही इथं या सगळ्या छावा मराठा सेनेच्या वतीने आम्ही बाबाजी प काळे यांना पाठिंबा देणार आहोत. आणि मी आज एकच सांगते की आत्तापर्यंत जे आता सचिन भाऊ वाघमारे किंवा राहुलदादा कांडगे यांनी सांगितलंय, खरोखर ह्या तालुक्याच्या आमदाराला ज्यांनी ज्यांनी त्याच्यावर उपकार केले त्या उपकाराची जाणीव न ठेवता लोकांना लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून लोकांना पराभूत कसं करायचं एवढंच ह्या आमदाराला माहिती आहे महायुतीच्या. त्याच्यामुळं आज आम्ही सगळ्या सर्व महिला एकाजुटीने आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्या छावा मराठा सेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. तसंच खेड तालुक्यामध्ये सज्ज आणि सुदृढ आणि सत्य माणसाला आम्ही पाठिंबा आज देणार आहोत आणि ते म्हणजे बाबाजी काळे. खरोखर पांडुरंगाच्या रूपामध्ये ते ह्या तालुक्याला लाभलेले आहेत. त्यांना आम्ही तर ह्या परवा आम्ही मी बाईक दिलेली होती. मग अमोलजी कोल्हे साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली, अतुल भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली, सुधीर भाऊ मोंगसे यांच्या, नितीन भाऊ गोरे आणि माणिक भाऊ गोरे आणि सचिन भाऊ वाघमारे, Rahul kandge यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व छाया संघटनेच्या महिलांनी बाबाजी रामचंद्र काळे यांना पाठिंबा देण्याचं ठरवलं आहे. आणि आज आम्ही तो जाहीरपणे सगळ्यांसमोर सांगत आहोत आणि उद्याही स्टेजवर तेच सांगणार आहोत. आम्ही सगळ्या महिला त्यांच्या पाठीशी बहिणी म्हणून उभ्या राहणार आहे. आणि कालांतराने त्यांनी जे आता लाडकी बहीण काढलेली दीड हजार रुपये महिना, तर त्या चाळीस पन्नास वर्षाच्या पुढच्या महिलेला ते दीड हजार रुपये नाही, पण महाविकास आघाडी आल्यानंतर सरसकट प्रत्येक महिलेला तीन हजार रुपये महिला महिना असा पाच वर महाविकास आघाडीने मान्य केलेला आहे. आणि सर्व महिलांना एकच सांगते की लाडक्या बहिणीची योजना होऊन जर तुम्हाला ते फसवत असेल तर त्या त्याला काय बळी पडू नका. आणि आपली महाविकास आघाडी आल्यानंतर जसं शरदचंद्र पवार साहेबांनी पन्नास टक्के आरक्षण महिलांना दिलं, तसं इथून पुढेही ते सर्व महिला मराठा आरक्षणाच्या बाबतीत पण असं झालं आहे. आमच्या आम्हाला कुठेही न्याय मिळाला नाही. आमच्या महिलांवर लाठी चार्ज झाला त्यावेळेस कुठं गेलते दोनशे साठ आमदार मराठ्यांचे होते, ते कुठं गेलते? लढायला गेलते का? आत्ता तुम्हाला लाडकी बहीण सुचली, आता तुम्हाला लोकांना हे करायचं लाडकी बहीण योजना हे काही हे नाही, दोन महिन्यासाठी आहे. सर्व म महिलांना मी सांगते ही फसवेगिरी आहे महायुतीच्या लोकांची. तर महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने विजय करा आणि त्यांची ज्यावेळेस तुमची आघाडी येईल त्या माध्यमातून तुम्हाला खरोखरच शरदचंद्र पवार साहेब न्याय देतील ही मी गवाही देते. जय छावा.
नमस्कार ताई, आपण अ, प्रतिक्रिया घेणार आहेत.
ताई, काय म्हणता?
जय भीम, जय महाराष्ट्र. आज आमच्या वरिष्ठांनी जो निर्णय घेतला आहे त्यावरती आम्ही ठाम आहेत आणि आमच्या सगळ्या महिला आघाडी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पूर्ण महिला आघाडी मिळून आम्ही सर्व बाबाजी काळे यांना पूर्ण सपोर्ट करणार आहे. कारण जो आमदार आपल्याला तालुक्याला द्यायचा आहे, जो आमदार आपल्याला निवडून द्यायचा आहे, तर तो आमदार कसा असायला हवा? तो आमदार आपल्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्याला कामी यावा, त्यांनी आपल्याला रिस्पेक्ट द्यावा, असे आमदार आपल्याला निवडून द्यायचे. आणि आज ठामपणे बाबाजी काळे हेच आपल्याला निवडून द्यायचे आणि हेच आपले आमदार आहे. आज आपण असं समजून चालायचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई, आज आपण दिलेल्या प्रतिक्रिया जनतेपर्यंत पोहोचलात, धन्यवाद. या ठिकाणी अशा प्रतिकार न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.